नमस्कार सगळ्यांना, परत एकदा स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या चॅनलवरती. तर जी काही महिला आणि बालविकास विभागासाठी सिरीज चालू केलेली आहे त्या सिरीजचा आज आपण सत्तावन्नावा भाग पाहणार आहोत. त्या अगोदर नवीन असाल अवश्य सबस्क्राईब करून घ्या आणि जे काही झालेले भाग आहेत जर तुम्हाला वेळ वगैरे मिळत नसेल तर त्या सगळ्या भागांची पी डी एफ वगैरे क्रिएट केलेली आहे. ज्यांना कुणाला हवी असेल कॉन्टॅक्ट करा. आणि संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित ऑनलाईन टेस्ट सिरीजची बॅचसुद्धा चालू झालेली आहे. ज्यांना कुणाला जॉईन वगैरे करायचं असेल जॉईन करू शकता. माझा number seven six two zero one seven four three nine six हा माझा नंबर आहे. त्यानंतर कोणत्याही विभागाचे नोट्स वगैरे हवे असतील कॉन्टॅक्ट करा. सगळ्या विभागाचे नोट्स वगैरे काढलेले आहेत टॉपिकनुसार. चला वेळ न गमवता पहिला प्रश्न पाहूया. त्या अगोदर नवीन जर असाल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करून घेत जा आणि वही पेन घेऊन बसत जा. एका प्रश्नासोबत आपण जास्तीत जास्त प्रश्न वगैरे सोडवत या ठिकाणी असतो. तर आपण एकत्रित अशी म्हणजे काय जी के आणि गणित बुद्धिमत्तेचे प्रश्न या ठिकाणी आज पाहणार आहोत. त्यासोबत मराठी व्याकरणाचे सुद्धा ॲड आहेत. एकत्रित स्वरूपाचा सराव या ठिकाणी आपण आजपासून सुरू केलेला आहे. पहा काय म्हटलं, घड्याळात दुपारी चार वाजून तीस मिनिटे झाली असता तास काटा आणि मिनिट काटा यांच्यामध्ये किती अंशाचा कोन वगैरे असेल अशा पद्धतीचा हा प्रश्न आहे. एकदम सोपा आहे, फक्त तुम्हाला सूत्र माहीत असणं गरजेचं असतं. तर अशा पद्धतीनं तास काटा आणि मिनिट काटा यांच्यामध्ये कोन काढा हा कदाचित खूपदा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारण्यात येतो. परीक्षेमध्ये हमखास एक नाईंटी नाईन पर्सेंट तरी चान्सेस असतात की विचारण्यात येईल म्हणून. तर त्याच्यासाठी एक सूत्र आहे, सूत्र काढण्यासाठी. तर तो सूत्र कोणता आहे, तर साठ हॉर मायनस अकरा मिनिटे बरोबर सॉरी भागिले दोन अशा पद्धतीचे हे सूत्र आहे. ह्याच्या जागी जे काही दिलेलं आहे तासामध्ये म्हणजे चार वाजले म्हटलं तर चार ठेवा आणि जी काही मिनिटे आहेत ती यम या ठिकाणी ठेवा. तर आता बघा समीकरण काय होतं, या दोघांमध्ये काही नसतं म्हणजे काय असतं, गुणाकार असतं. तर लिहून घ्या, साठ गुणिले किती दिलेलं आहे चार मायनस अकरा गुणिले मिनिटं किती आहे तीस, लिहून घ्या. चला त्यानंतर काय करा, हे डिवायडेड बाय दोन केलात तर तुम्हाला या ठिकाणी काय येतं पहा. तर हे दोनशे चाळीस जशास तसं ठेवा, त्यानंतर मायनस हे अकरा गुणिले तीन तेहतीस शून्याला शून्य म्हणजे तीनशे तीस होतं. परत इथं दोन. आता हे दोन्हीमधून याच्यामध्ये सर्वात मोठी संख्या तीनशे तीस आहे, तर तीनशे तीसमधून हे काय करा, हे मायनस करा, कोणतं दोनशे चाळीस मायनस करा, तर किती येतं, तर जवळपास एक नव्वद येतं, बरोबर. तर नव्वदला परत दोनने जर डिवायडेशन केलं तर पंचेचाळीस अंशाचा कोन त्या ठिकाणी तयार होतो. ऑप्शनमध्ये नाही आहे, माफी असू द्या. तर पंचेचाळीस त्याचं उत्तर व्यवस्थित आहे. आणि अशा पद्धतीचं हे सूत्र तुम्ही कुठंतरी लिहून ठेवा, कारण का खूप साऱ्या परीक्षेमध्ये आत्तापर्यंत खूपदा विचारण्यात आलेलं आहे. आणि हमखासच याही परीक्षेला म्हणा किंवा अदर कोणत्याही परीक्षेला अप्लाय केलं असेल महाराष्ट्रातील म्हणा, तर तुम्हाला खूपदा विचारण्यात येऊ शकतं, त्यामुळे नोट डाऊन करून घ्या. त्यानंतर जागतिक कुटुंब दिन दोन हजार चोवीसची थीम वगैरे काय आहे, तर जागतिक कुटुंब दिन हा जो आहे तो एक जानेवारीला दरवर्षी आपल्या देशामध्ये किंवा संपूर्ण जगामध्ये या ठिकाणी साजरा करतो. आणि या दोन हजार चोवीसची जी थीम आहे ती होती कुटुंबांना बळकट करणे आणि विविधता स्वीकारणे. ही जी आहे ती या दोन हजार चोवीसच्या जागतिक कुटुंब दिनाची काय होती, थीम होती किंवा ध्येय होतं, उद्देश होतं किंवा उद्देश वाक्य वगैरे, ब्रीद वाक्य वगैरे सुद्धा याच्यामध्ये मोडतं बरं. तर लक्षात असू द्या, लिहून घ्या, आलं लक्षात. त्यानंतर आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्यांना कुणाला समजा मराठी व्याकरणाचे नोट्स आहेत, इंग्रजीचे नोट्स आहेत, गणित बुद्धिमत्तेचे नोट्स आहेत, एक जी केचा ठोकळा आहे, झालेल्या भागांची पी डी एफ आहे आणि संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित काय टेस्ट वगैरे बनवलेले आहेत, ज्यांना कुणाला ॲड करायचं आहे किंवा सोडवायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. हा माझा नंबर आहे seven six two zero one seven four three nine six, यावर कॉन्टॅक्ट करा. त्या ठिकाणी सगळं तुम्हाला स्टडी मटेरियल जे काही परीक्षेच्या रिगार्डिंग असेल ते मिळून जाईल. त्यानंतर ज्यू धर्माच्या प्रार्थना स्थळाला काय म्हणतात, तर ज्यू धर्म जो आहे तो त्याच्या प्रार्थना स्थळाला जे आहे ते काय म्हणतात, सिनेगॉग या नावानं या ठिकाणी ओळखलं जातं, लक्षात असू द्या. आणि त्यानंतर हे जे आहे अग्यारी, हे कोणत्या धर्माला म्हणतात, हे फारसी, लक्षात असू द्या. ख्रिश्चन धर्माच्या प्रार्थना स्थळाला काय म्हणतात, चर्च या नावाने ओळखलं जातं. आणि हे जे आहे देससर, हे कोणतं आहे, जैन धर्माचं हे प्रार्थना स्थळ असलेलं महत्त्वाचं या ठिकाणी आहे. आता खूप सारी वेगवेगळी काय धर्म वगैरे आहेत, त्यांच्या समाजाला वेगवेगळं म्हटलं जातं, सगळ्यांना माहीत असेल. जसं हिंदूच्या बाबतीत विचार केला, हिंदू धर्मांच्या प्रार्थना स्थळाला देऊळ या नावानं सुद्धा ओळखतात. तर हे सगळं लिहून घ्या. बौद्ध समाजाच्या काय विहार आहे, स्तूप आहे, वेगवेगळे कल्पना वगैरे किंवा वेगवेगळी नावे वगैरे आहेत, तर नोट डाऊन करून घ्या. त्यानंतर प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य पर्याय वगैरे निवडा असं त्यांनी म्हटलेलं आहे. प्रश्न वगैरे कशा पद्धतीचा आहे, जो की इंग्रजी वर्णमालेबद्दल आहे, पाहून घ्या. सगळ्यात अगोदर काय करायचं, हा अशा पद्धतीचं असलं तर याचा आपापसातला संबंध वगैरे जोडायचा. जर ते जमत नसेल तर याचा संबंध याच्याशी जोडायचा सगळ्यात अगोदर बरं, नंतर यांचा आतमधल्यांचा संबंध वगैरे जोडायचा असतो. तर सगळ्यात अगोदर काय करा, हे फोड करा, डीचं केशी, एफचं एमशी आणि आयचं पीशी अशा पद्धतीनं काय करा, संबंध वगैरे जोडा. तर आता बघा, डीपासून जर के विचार केला तर या ठिकाणी तो कितव्या क्रमांकावर आहे, सातव्या क्रमांकावर आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्या ठिकाणी तुमची एक्झाम असेल ना त्या ठिकाणी रफ पेज घ्या, त्या ठिकाणी मिळतं. तर ती ए बी सी डी जी काही वर्णमाला आहे ती तुम्हाला अगोदर इन्स्ट्रक्शन वगैरे किंवा पेपर वगैरे सुरू होण्याच्या अगोदर जी काही वेळ असते ना त्या वेळेमध्ये सगळे प्रश्न हे जे आहे ते वर्णमाला लिहून घ्या, ते तुम्हाला खूप महत्त्वपूर्ण पडणार आहे पुढे जाऊन. तर डीपासून के सातव्या क्रमांकावर येतं, परत एफपासून एम हे सुद्धा सातव्या आहे आणि आयपासून पी हे सुद्धा सातव्या क्रमांकावर आहे. त्याच पद्धतीनं हे आपण या ठिकाणी घ्यावं लागणार आहे. केपासून सातव्या क्रमांकावर कोणतं येतं, आर येतं. एमपासून सातव्या क्रमांकावर टी, पीपासून डब्ल्यू. आता परत काय करा, या आरपासून सातव्या क्रमांकावर वाय आहे का हे पहा, म्हणजे काय अधिक कन्फर्मेशन तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जाणार आहे. तर आपलं उत्तर झालं आर टी डब्ल्यू. हे मी वेगाने सांगत आहे, तुम्ही काय करा व्यवस्थित सॉल्व करून पहा, उत्तर वगैरे व्यवस्थित येतंय का, तुमचं स्वतःचं ॲनालिसिस करा, त्यानंतर कमेंटद्वारे कळू शकता काही प्रॉब्लेम आली तर. त्यानंतर नारायण मुरलीधर गुप्ते यांचं टोपण नाव काय आहे? मराठी व्याकरणाचा हा प्रश्न आहे, तर त्यांना बी या नावाने सुद्धा ओळखलं जातं. त्यानंतर आरती प्रभू यांना माहीत असेल, आपण काय केलं पाहिलेलं होतं हे चिंतामणी त्र्यंबक खानोलकर हे त्यांचं काय आहे नाव आहे बरं, लिहून घ्या, आरती प्रभू हे त्यांचं टोपण नाव आहे. त्यानंतर अनिल हे आपण ऑलरेडी पाहिलं मागच्या सेशनमध्ये, त्यांचं नाव आहे आत्माराम रावजी देशपांडे हे त्यांचं काय आहे परिपूर्ण नाव आहे. हे सगळे काय आहेत, लेखक म्हणा किंवा साहित्यकार वगैरे आहेत. तर हे प्रश्न वगैरे खूपदा आलेले आहेत बरं, त्यामुळे तुम्हाला हे अशा पद्धतीच्या प्रश्नांची तयारी करावंच लागणार आहे. आता हे जे आहेत गिरीश, हे यांचं नाव काय आहे तर शंकर केशव कानेटकर माहीत असेल तुम्हाला. महत्त्वाचे महत्त्वाचे जे काही लेखक वगैरे आहेत जे तुमच्या स्टेट बोर्डमध्ये त्यांचं साहित्य वगैरे दिलेलं आहे, तशा लेखकांची काय करा व्यवस्थित तयारी वगैरे करत जा. त्यानंतर एकशे एकवीस दिलेलं आहे, दोन तीन सहा अशा पद्धतीनं हे रकानं दिलेलं आहे आणि या ठिकाणी प्रश्नचिन्ह दिलेलं आहे, आपल्याला त्या ठिकाणची संख्या वगैरे शोधायची आहे. तर सगळ्यात अगोदर काय करायचं, सगळ्यात मोठी संख्या म्हणा, सगळ्यात छोटी संख्या म्हणा, या ठिकाणी या तिघांचं सार ही संख्या असू शकते किंवा या तिघांचं सार सगळ्यात छोटी संख्या असू शकते, असं शोधायचं आहे. आता या ठिकाणी जर पाहिलं सगळ्यात मोठी संख्या एकशे एकवीस आहे आणि एकशे एकवीस कशाचं आहे, काय आहे, संबंध त्याचा कशाशी येतो, तर अकराशे संबंध येतो. कारण का तो काय आहे, अकराचा काय आहे वर्ग वगैरे त्या ठिकाणी आहे, हे लक्षात ठेवा. आता या तीन संब या तीन संख्यांचा संबंध अकराशे काय येतो हे आपल्याला शोधायचं आहे, म्हणजे दुसरं उत्तर आपल्याला व्यवस्थित मिळून जाणार. तर दोनमध्ये तीन ॲड केलं पाच होतात, पाच आणि सहा अकरा होतात, म्हणजे या तिघांची बेरीज, बेरजेचा वर्ग ही वरची संख्या आहे. हे या ठिकाणी संबंध आपल्याला कळालं. त्याच पद्धतीनं पहा, चार आणि तीन सात होतात, सात आणि आठ पंधरा, पंधराचा वर्ग किती आहे तर दोनशे पंचवीस हे पंधराचं वर्ग म्हणजे आपलं उत्तर झालं. अशा पद्धतीनं सोडवायचं असतं, जास्त डीपमध्ये नका जाऊ, फक्त नॉर्मल नॉर्मल क्वेश्चन्स असतात. ग्रुप सीची ही प-, परीक्षा वगैरे आहे, त्यामुळे जास्त डीपमध्ये जाऊन अजून नंतर कन्फ्युजनमध्ये तुम्हीच पडता, त्यामुळे व्यवस्थित जे आहे तेच पहा. आणि हे सगळे सध्याचे जे काही प्रश्न प्रकार वगैरे असतात, फक्त गणित बुद्धिमत्तेचे नोट्ससुद्धा टॉपिकनुसार दिलेले आहेत, तर ते सुद्धा माझ्याकडून घ्या आणि परीक्षेपर्यंत चांगला सराव करून घ्या. आता बघा, घोडा या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द कोणता आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर वारूसुद्धा म्हणतात घोड्याला, वाजी आणि अश्व ही सगळी समानार्थी शब्द घोड्याचे आहेत, परंतु अश्म जे आहे ते कशाला म्हणतात, खडक म्हणा किंवा दगड म्हणा, या, अ, याचा हा समानार्थी शब्द या ठिकाणी आहे असं आपणास म्हणता येईल. तर लक्षात असू द्या. आता बघा, माळ्याने या शब्दाची विभक्ती ओळखा, तर ही आहे तृतीया. मी तुम्हाला खूपदा म्हटलं की विभक्तीचे जे काही प्रकार वगैरे आहेत ते सगळे तुम्ही करून घ्या म्हटलं. आता असू द्या, हा प्रश्न आलेलाच आहे, त्यामुळे या विभक्तीचं टॉपिकच आपण क्लिअर करूया. आता बघा, हे विभक्तीचे जे काही प्रत्यय असतात ना, याच्यावरून ही विभक्ती वगैरे ओळखली जाते. तर लक्षात असू द्या, जे काही शब्द वगैरे जास्तीत जास्त तुम्हाला शब्द किंवा अंडरलाईन केल्या जातं त्या ठिकाणी तुम्हाला ती ओळखावी लागते. आता मी प्रत्यय वगैरे सांगतो, जर तुमच्याकडे वही पेन असेल तर लिहून घ्या. प्रथमाचं तुम्ही कमेंट करा, एक तुमच्यासाठी तरी सोडणं भागच आहे. तर आता बघा, द्वितीयामध्ये प्रत्यय कोणकोणते आहेत, तर स, ला आणि ना हे तीन प्रत्यय येतात. तृतीयामध्ये काय आहे, तर ने, नी, शी, कडून हे फास्टमध्ये लिहितो, लिहून घ्या. आणि मुळे हे काय झालं, तृतीयामध्ये येतात. आता हे ने आलं ना, हे तृतीयामध्ये मोडलं. त्यानंतर चतुर्थीमध्ये जर विचार केलं, इथे लिहितो, चतुर्थीमध्ये काय आहे, तर याला सुद्धा स, ला, ना हे तर तीन आहेतच, त्याच्यासोबत करिता आणि साठी हे येतात त्याच्यामध्ये. त्यानंतर पंचमीच्या बाबतीत जर विचार केला तर पंचमीचं काय, ऊन, हून हे जे आहे ते तून, पासून, हे शेवटी न वगैरे येतं, पेक्षा हे सुद्धा येतं बरं. तर हे झाले पंचमीचे. आता षष्टीच्या बाबतीत जर विचार केला, षष्टी षष्टी तर या बाबतीत जर विचार केला तर याच्यामध्ये चा येतं, ची येतं, चे येतं आणि त्यानंतर चा सुद्धा येतं, म्हणजे चच्या पद्धतीचं हे षष्टीमध्ये वळतं. आणि अजून जर विचार केला कोणतं उरलं, सप्तमी. सप्तमीच्या बाबतीत विचार केला हे आत मध्ये अशा पद्धतीचे असतात आणि विषयी वर वगैरे त्याचे आहेत. आता शेवटचं जे संबोधन आहे ना, संबोधनचे काय आहेत तर हे आणि नो हे जे आहेत ते संबोधनचे आहेत. तर आशा करतो तुम्हाला हे विभक्तीचं टॉपिक वगैरे कळलं असेल आणि काही डाऊट असतील नक्की कमेंट करा. सगळ्यांना उत्तरं मी देण्याचा प्रयत्न तर करतच आहे. बाकी व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि जास्तीत जास्त सराव जास्तीत जास्त करा. सगळ्यांचा प्रश्न असा आहे की परीक्षा वगैरे कधी असणार, तर परीक्षा तुमची जानेवारी एंडिंगपर्यंत होऊन जाईल. त्यामुळे जो काही वेळ आहे त्या वेळेमध्ये जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा आणि काही डाऊट असतील नक्की कळवा. बाकी भेटूयात पुढच्या भागांमध्ये. धन्यवाद.